नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सप्टेंबरचा महिना मोठा खास ठरणार आहे. सप्टेंबरमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे पुन्हा एकदा पगार वाढणार आहे. त्यामुळे या नोकरदार मंडळीला दिलासा मिळणार आहे. गेल्या काही वर्षापासून वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनसहित सरकारी कर्मचारी देखील मोठ्या प्रमाणात भरडले जात आहेत. महिन्याकाठी येणारा पगार हा खर्चात निघून जातो. दरम्यान याच वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून प्रत्येक 6 महिन्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जातो. महागाई भत्त्यात वाढ केली जाते आणि त्यामुळे मंडळीचा पगार वाढतो. मार्च 2024मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवला होता. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आली होती. त्यानुसार सध्या कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जातो. दरम्यान आता या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ होणार आहे. जुलै 2024 पासून ही वाढ होणार आहे. सप्टेंबर महिन्यात याबाबतचा निर्णय घेतला जाईल असे वृत्त नुकत्याच काही दिवसापूर्वी समोर आलं होतं. आणि सरकारी नोकरदार मंडळीला महागाई भत्ता किती वाढायचा आहे AICPIच्या आकडेवारीनुसार ठरत असते. जानेवारी महिन्यापासून जो महागाई भत्ता वाढत होतो, जुलै 2023 ते डिसेंबर 2023 या कालावधीमधील AICIची आकडेवारी लक्षात घेऊन वाढवला गेला होता. आता जानेवारी 2024 ते जून 2024 या कालावधीमधील LICIची आकडेवारी लक्षात घेऊन जुलै 2024 पासून या महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. या LICPIच्या आकडेवारीनुसार जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता वाढवला जाण्याची शक्यता आहे. तथापि याबाबतचा अंतिम निर्णय हा सरकार करणार आहे. आणि सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 3% वाढवण्याच्या फाईलवर केंद्रातील सरकार सही करणार आहे. केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती समोर येत आहे. असे झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासूनचा महागाई भत्ता 53% जाणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार पुन्हा एकदा वाढणार आहे आणि त्यानंतर लगेच काही दिवसानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा हे आनंदाची बाब ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.